छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज आग्र्याच्या किल्ल्यामध्ये या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. हेच ते गेट आहे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना आग्रा किल्ल्यात आल्यानंतर अडवण्यात आलेलं होतं आणि त्याच किल्ल्याच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास या ठिकाणी आज महाराष्ट्राला सांगितला जाणार आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी केली जाणार आहे. त्याचीच तयारी या ठिकाणी आपण पाहू शकतो. ही तयारी या ठिकाणी केली जाते. संध्याकाळी 6च्या दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर संभाजीराजे, विकी कौशल यासह अन्य दिग्गज नेते या शिवजयंतीला या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. आपल्यासोबत Vinod Patil आहेत. किती उत्साह आहे आणि किती वाजता हा सगळा कार्यक्रम सुरू होईल?
संध्याकाळी 6:30 वाजेपासून या कार्यक्रमाची सुरुवात होईल आणि मी सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो, मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपण सर्वांनी डिजिटली सहभागी व्हावं. जागेची मर्यादा आहे. सलग तिसरा वर्ष आपण शिवजयंती साजरी करतोय. सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि त्याचबरोबरीने आग्रा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं काय नातं आहे हे दाखवण्याचं काम आजच्या संध्याकाळी आपल्या शिवजयंतीत दिसेल. परंतु प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना नेमकं काय संदेश दिला पाहिजे, या भावनेने सर्व शिवभक्त आज या ठिकाणी एकत्र येत आहे. उत्साहात आम्ही शिवजयंती साजरी करू आणि मला अभिमान आहे, आनंद आहे की ह्याच किल्ल्यामध्ये जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा आवाज थांबवण्याचा प्रयत्न केला, महाराजांनी स्वाभिमान दाखवला, त्याच किल्ल्यामध्ये माझ्यासह सर्व शिवभक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय घोषणा देतील. यापेक्षा आनंद आम्हाला मोठा असू शकत नाही.
निश्चित छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणेने हा सगळा परिसर जो आहे ते संध्याकाळी निनादून जाईल आणि मोठ्या उत्साहात या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती इथे केली जाते. हा सगळा परिसर आपण या ठिकाणी पाहू शकता की हे भव्य या ठिकाणी व्यासपीठ असणार आहे. त्याचबरोबर इथे 1000 ते 1500 लोकांना या ठिकाणी शिवजयंतीच्या दरम्यान, शिवजयंती सोहळ्याच्या दरम्यान प्रवेश असणार आहे आणि त्याची तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब पाचवणेसह मी कृष्णा केंडे, ABP माझा, आग्रा, उत्तर प्रदेश.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.